दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. इस्तांबुल, तूर्की येथे पार पडलेल्या ऐतिहासिक अशा यासगिल मार्को न्यूरोसर्जरी काँग्रेस येथे डॉक्टर शिवशंकर मरजके यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष आमंत्रित केले होते. या परिषदेत डॉक्टर मरजके यांनी मेंदूमधल्या अत्यंत जटिल आणि जीवघेण्या अशा मेंदूच्या एन्झिरियम शस्त्रक्रियेवर शोधनिबंध सादर केला. या ऐतिहासिक परिषदेला मार्को मायक्रो न्यूरोसर्जरीचे जनक म्हणून विख्यात असणारे डॉक्टर प्रो गाझी यासरगिल स्वतः उपस्थित होते. याच परिषदेत त्यांचा नव्याण्णववा जन्मदिन साजरा करण्यात आला. या परिषदेला अठ्ठेचाळीस देशातील निवडक एक हजार न्यूरोसर्जन यांना आमंत्रित करण्यात आले होते. भारतातून केवळ दहा न्यूरोसर्जनची निवड या परिषदेसाठी करण्यात आली होती. त्यात सर्वात तरुण भारतीय न्यूरोसर्जन म्हणून डॉक्टर शिवशंकर मरजके यांची निवड झाली होती. या परिषदेमध्ये भारतातल्या कणेरीसारख्या एका ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये इतक्या जटिल आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शस्त्रक्रिया होतात आणि याचे जगभरातील प्रख्यात न्यूरोसर्जननी आश्चर्य आणि कौतुक केले. या परिषदेतील यशामुळे सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथील न्यूरो विभाग आंतरराष्ट्रीय न्यूरोसर्जरीच्या नकाशावर ठळकपणे आले आहे. सध्या देश आणि विदेशातून तरुण न्यूरोसर्जन कणेरी येथे डॉक्टर मरजके यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी येत आहेत. काही काळापूर्वी येमेन येथील डॉक्टर्सही अनुभव म्हणून चार महिने सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे कार्यरत होते. परिषदेच्या काळात बऱ्याचशा विकसनशील देशामधून रुग्णांना सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च रिसर्च सेंटर येथे शस्त्रक्रियेसाठी विचारणा करण्यात आली. भविष्यात यातून सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर हे आरोग्य पर्यटनाच्या आंतरराष्ट्रीय नकाशावर आपली विशेष ओळख निर्माण करेल. वाजवी दरात अत्यंत जटिल अशा शस्त्रक्रिया doctor Shivshankar Marjake, doctor Ritesh Bhalla, doctor Prakash Bharamgaudar, doctor Nishad Sathe, doctor Swapnil Walawade आणि त्याच्या टीमने गेल्या दहा वर्षात हजारोवर शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच ग्रामीण भागात आरोग्य सेवा देणारी एकमेव संस्था म्हणून त्यांची निवड झाल्याने सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे.
अत्यंत माफक दर, कुशल टीम, आंतरराष्ट्रीय दर्जाची अद्ययावत उपकरणे, स्वतंत्र न्यूरो I C U यामुळे अत्यंत चांगल्या परिणामासाठी डॉक्टर शिवशंकर मरजके यांची ख्याती आहे. कोल्हापूर विमानतळाचा विस्तार, निसर्गरम्य आणि आध्यात्मिक वातावरण, माफक दर यामुळे सिद्धगिरी हॉस्पिटलचे विकसनशील देशासाठी आरोग्य पर्यटनाची संधी उपलब्ध करून देत आहे. या परिषदेतील यशामुळे कोल्हापूर आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. डॉक्टर शिवशंकर मरजके यांना चार ते पाच विकसित देशातून यापुढील आंतरराष्ट्रीय परिषदांसाठी विशेष मार्गदर्शनासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. तुर्की येथील या परिषदेसाठी परमपूज्य काडसिद्धेश्वर महास्वामीजींचे आशीर्वाद व मार्गदर्शन त्यांना लाभले. या परिषदेतील यशामुळे डॉक्टर मरजके यांचे कोल्हापूर व परिसरातील डॉक्टर्स, रुग्ण, वैद्यकीय शस वैद्यकीय क्षेत्र आणि विविध सामाजिक संस्था अशा सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. कोल्हापूर श्री क्षेत्र कणेरी मठावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.